नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. म्हणजे आपण माहि-, मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली की तुलसी विवाह या सणाची, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, जो तुलसी विवाह समाप्तीचा दिवस असतो या दिवसाची. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देव दीपावली या दिवसाचं महत्त्व तसेच पूजाविधी आणि वेगवेगळ्या प्रांतातील आणि वेगवेगळ्या धर्मातील लोक हा दिवस कसा साजरा करतात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे.
कार्तिक पौर्णिमा क कधी आहे? कार्तिक पौर्णिमा पूजेचा मुहूर्त, महत्त्व काय जाणून घेऊया सर्व माहिती. दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी कार्तिक पौर्णिमा येते. कार्तिक पौर्णिमा हा पवित्र सण दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येतो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा असून त्यानंतर दान केले जाते. त्या दिवशी गंगा स्नान केल्याने अक्षय्य पुण्य मिळ पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. त्यासोबतच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. जाणून घेऊया यावर्षी कधी आहे कार्तिक पौर्णिमा, पूजेचा मुहूर्त आणि महत्त्व काय. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. असेही म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि विष्णूची भेट होते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवने भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाचा राक्ष त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध या दिवशी केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे देवदीपदानाचे महत्त्व अधिक आहे. यावर्षी कार्तिक पौर्णिमा कधी? कार्तिक पौर्णिमा तिथीची सुरुवात मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल, तर तिथीची समाप्ती बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. या पौर्णिमा तिथीचा उदय म्हणून उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमा ही बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी साजरी करण्यात येईल. कार्तिक पौर्णिमा तिथीचा शुभ मुहूर्त, गंगा स्नान मुहूर्त सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून सुरू होईल तर सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. कार्तिक पौर्णिमा पूजा विधी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान, दीपदान आणि पूजेचे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून गंगा स्नान किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावं. जर हे करणं शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करून जल अर्पण करावं. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा यांच्या फोटोची पूजा करावी. संध्याकाळी पिंपळ आणि तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावावा. त्रिपुरारी पौर्णिमा दोन हजार पंचवीस महत्त्व, पूजा, त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. पारंपरिक हिंदू कॅलेंडरमध्ये कार्तिक महिन्यातील पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमा ही बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी येत आहे. धर्म पुनर्संचयित करण्यासाठी भगवान शंकर आणि त्रिपुरासूर यांनी यांचा वध त्रिपुरासूर याचा वध केला आणि त्या दिवशी त्यांनी बांधलेल्या त्रिपुरी किंवा तीन शहरांचा नाश केला अशी लोकप्रिय मान्यता आहे. हा दिवस कार्तिक पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महत्त्व, पूजाविधी. त्रिपुरारी पौर्णिमा ही महिनाभर चालणाऱ्या कार्तिक स्नान आणि व्रताचे शेवट देखील दर्शवते. या दिवशी ओरिसातील कार्तिक व्रताचा शेवट होतो. तुळशी विवाह विधी देखील या दिवशी संपतात. त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस काही प्रदेशांमध्ये देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो. ही देवतांची दिवाळी असल्याचे मानले जाते, कारण भगवान शंकर यांनी त्रिपुरासुराचा या अत्याचारी राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरारी पौर्णिमेची पूजेची वेळ निशित काळा निशित काळ असताना पूजा केली जाते. याचा अर्थ असा आहे की पूजेसाठी पौर्णिमा मध्यरात्री उपस्थित असणे आवश्यक आहे. त्रिपुरारी पौर्णिमा कथा. आख्यायिका अशी आहे की त्रिपुरी किंवा त्रिपुरासूर नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने भगवान शंकराच्या आशीर्वादाने सोने, चांदी आणि लोखंडाची तीन अजिंक्य शहरे बांधली. या राक्षस हा राक्षस इतका शक्तिशाली झाला की अहंकाराची सीमा नव्हती आणि तो मान मानवांवर आणि देवतांवर हल्ला करू लागला आणि त्यांना त्रास देऊ लागला. शंकराकडून अनेक वरदान मिळाल्यामुळे त्रिपुरासुराला रोखण्यात ब्रह्मा, विष्णू अपयशी ठरले. शेवटी राक्षसाचा नाश करण्याचे काम भगवान शंकर यांच्यावर आले आणि तीन दिवसाच्या युद्धानंतर भगवान शंकर आणि त्रिपुरासुराचा वध केला. त्रिपुरी या तीन शहरांचा नाश केला. महान विजय हा महान विजय कार्तिक महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणूनच हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. गोव्यातील त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेला उत्तर गोव्यातील स सांखलीम गावात बलवंती नदीवर लघु बोटींवर हजारो दिवे लावले जातात. त्रिपुरारी पौर्णिमा हा गोव्यात राज राज्य सण म्हणून साजरा केला जातो. यात या दिवशी दिवाळी सणाचा अधिकृत शेवट होतो. गोव्यात प्रचलित असलेल्या स्थानिक परंपरेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने त्रिपुरासुराचा पराभव करून वध केला. लोकांनी नदीत दिवे सोडून कृष्णाचा विजय आणि दुष्ट राक्षसांचा अंत केला असे सा मानले जाते. अशा आज त्रिपुरारी पौर्णिमे ही बोटी आणि लघु जहाजांचे लघु मॉडेल बनवण्याच्या स्पर्धेसाठी प्रसिद्ध आहे. मुख्य जहाज बांधणी आणि पुंडलिक मंदिराजवळ सांकेलीमधील विठ्ठलपूर येथे आयोजित केली जाते. सांकेलीमधील विठ्ठलपूर येथे त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव संध्याकाळी सुरू होतो, जेव्हा पारंपरिक संगीताच्या साथीने धार्मिक मंत्रोच्चारात भगवान विठ्ठलाची पालखी आणली जाते. यंदा चार की पाच नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा. जाणून घेऊया शुभमुहूर्त, पूजाविधी आणि देव दिवाळीचे महत्त्व. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक पौर्णिमा नेमकी कधी आहे या याचा संभ्रम आहे. कार्तिक पौर्णिमा चार की पाच नोव्हेंबरला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, घेऊन जाणून घेऊया सविस्तर माहिती. हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ही तिथी कार्तिक महिन्यातील शेवटची तिथी असते. तसेच कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी किंवा देवदिवाळी tripurari purnima किंवा देवदिवाळी असेही म्हटले जाते. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान, दीपदान केले जाते. यावर्षीप्रमाणे यंदाही कार्तिक पौर्णिमा देवदिवाळी कधी आहे यात संभ्रम आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. कार्तिक पौर्णिमेची कार्तिक पौर्णिमा तिथीची सुरुवात मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी होईल, तर तिथीची समाप्ती बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी होईल. म त्यामुळे उदय तिथीनुसार कार्तिक पौर्णिमा ही बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. क कार्तिक पौर्णिमा तिथीचा शुभ मुहूर्त, गंगा स्नान मुहूर्त, ब्रह्ममुहूर्त म्हणजेच ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपासून ते सकाळी चा पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत. कार्तिक पौर्णिमा पूजाविधी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान, दीपदान आणि पूजेचे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून गंगा स्नान किंवा कोणत्याही पवित्र स्नान, आणि जर हे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल स्नान गंगाजल घालून स्नान करावे. संध्याकाळी पिंपळ आणि तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावावा. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला शास्त्राचं फार शास्त्रोक्त शुद्ध शास्त्रशुद्ध खूप महत्त्व आहे. जाणून घेऊया खालीलप्रमाणे महत्त्व. देव दीपावली. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सर्व देवदेवता पृथ्वी तलावर येऊन दिवाळी साजरी करतात. यासाठीच नदीच्या किनारी दिवे लावण्याची परंपरा आहे. पाप नष्ट होतात. मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत, विशेषतः गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पा पापांपासून मुक्ती मिळते. भगवान शंकराचा विजय. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. यालाच त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. भगवान विष्णू आणि देवीची देवी लक्ष्मीची कृपा. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी सत्यनारायणाची कथा ऐकल्याने किंवा पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
पाहिलं मंडळी, अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तर पद्धतीने मी ही माहिती सांगितली आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, यावरचे सर्व व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नाविन्यपूर्ण रेसिपीज आम्ही जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम द्यायला, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुमचा बघायचा चुकणार नाही. तर मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.